विकास ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. पण बरेचदा जनतेला असं वाटतं की या विकास प्रक्रियेमध्ये अनेकदा वन विभाग हा खोडा आणतो, परंतु हे सत्य नाही. ते कसं? पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी एकूण भौगोलिक क्षेत्राच्या 33% वनाच्छादन असणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे विकास होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून पूर्वी विकासाच्या नावाखाली वनजमिनी या नागरी वस्त्या, बाजारपेठा तयार करण्याकरिता वापरल्या जाऊ लागल्या. परंतु याविषयीचं गांभीर्य लक्षात घेता सदर 1980चा कायदा अस्तित्वात आला. कार्बन उत्सर्जनाचा समतोल आणि ग्रीन कव्हर वाढवण्याची मुख्य जबाबदारी हाताळताना विकास कामांसाठी जमीन वळती करण्याबाबत वन विभाग त्यांच्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे कार्य करतो. उदाहरणासाठी एखाद्या वनातून रस्ता रुंदीकरणाचं काम बांधकाम विभागाला करावयाचं असल्यास बांधकाम विभाग वन विभागाकडे जमीन वळती करण्याची मागणी पाठवतो, ज्यात मागितलेली वनजमीन ही खरंच अत्यावश्यक आहे काय, यावर अन्य काही पर्याय किंवा तोडगे काढता येणं शक्य आहे काय, आदी अनेक प्रश्नांचा वन विभागाला सारासार विचार लक्षात घ्यावा लागतो. म्हणूनच हा निर्णय केंद्रीय वन विभागाकडे मंजुरीसाठी पाठवून शेवटचा पर्याय म्हणून वनजमीन वळती करण्याचा निर्णय घेण्यात येतो. एखादी जमीन वळती करण्यापूर्वी त्यावरील झाडांची संख्या, कापल्या जाणाऱ्या झाडांची संख्या, यासाठी लागणारा वेळ, पैसा, मनुष्य दिवस आदींसाठीची रक्कम वळती केल्यानंतर ही जमीन वळती करण्याची परवानगी केंद्रीय यंत्रणा देते. यानंतर वन विभागाची जबाबदारी वाढते. चांगल्या वनांमधील कापलेल्या प्रत्येक झाडाच्या बदल्यात उपलब्ध अवनत जागेवर ती क्षती भरून काढण्यासाठी पुन्हा वृक्ष लागवड करण्यात येते. विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, पण वनजमीन मर्यादितच. अशात वनांचं अस्तित्व अबाधित ठेवून विकास कसा साधला जाईल यावरचा एक उत्कृष्ट तोडगा म्हणजेच वनसंवर्धन कायदा. तेव्हा आपणही संकल्प करूया, वृक्ष लावू, पर्यावरणाचा समतोल साधू.